महाराष्ट्र राज्यातील एकमेव ठिकाण असलेले श्री संतश्रेष्ठ संत चोखोबाराया यांचे मंदिर चिखली तालुक्यातील इसरूळ मंगरूळ या ठिकाणी असून येथे बावीस मे दोन हजार चोवीस पासून भव्य आणि दिव्य अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात आले असून या सप्त्याचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकाकडून करण्यात आले आहे.
या सप्ताहामध्ये भागवत कथा, ज्ञानेश्वरी पारायणासाठी तसेच कीर्तन ऐकण्यासाठी येणाऱ्या हजारो भाविक भक्तांची या ठिकाणी निवासी उत्तम व्यवस्था संस्थाच्या वतीने करण्यात येत आहे. परिसरातून सप्ताहाचा लाभ घेण्यासाठी हजारो भाविक भक्त सहभागी सुद्धा होत आहे. त्यांच्या भोजनाची उत्तम अशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. परिसरातील गावातील भाविक भक्तांकडून येथे होणाऱ्या महाप्रसादासाठी पोळ्या, चपाती पुरवण्यात येतात. तसेच महाराष्ट्रातील नामख्यात असणारे संत महंतांची कीर्तने, भागवत कथांच्या कार्यक्रमाचे नियोजन हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली येथे होत आहे. राजकीय व सामाजिक क्षेत्रातील जवळपास सर्व माननीय मंडळी या कार्यक्रमाला भेटी दिल्या आहेत.
दिनांक एकोणतीस मे रोजी.
प पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या काल्याचे कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. सांगता झाल्यानंतर पन्नास हजार भाविक भक्तांसाठी महाप्रसाद म्हणून आमरसाच्या भोजनाची व्यवस्था करण्यात येत आहे. याचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. Bureau report Pradeep Chavan, live Maharashtra one news, Chikhli.
Video आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. तसेच व्हिडिओला जरूर लाईक करा. धन्यवाद.